बघा, एक्स व y व्यस्त चलनात आहेत. जेव्हा x बराबर चोवीस तेव्हा y बराबर बारा. जर x बराबर सहा तर y बराबर किती? प्रश्न व्यस्त चलनावर आधारित. सोडवण्यासाठी मित्रांनो सूत्र असं लक्षात घ्या. सूत्र आहे एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. ह्या आहेत राशी. ही पहिली राशी आणि ही आहे दुसरी राशी. दुसरी राशी. ओके, आता सूत्रामध्ये किमती टाकून उत्तराप्रत जा. प्रश्नामध्ये ह्या राशी कुठं दडल्या बघा. ही एक्स वन वाय वन पहिली राशी, ही एक्स टू आणि दुसरी आपलं वाय टू ही दुसरी राशी. ओके, इथं सूत्र परत लिहितो. एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. या राशीमधला गुणधर्म असा, एक रास वाढली की दुसरी रास कमी होते, एक रास कमी झाली की दुसरी रास वाढते. हे या व्यस्त चलनामधील राशींचं गमक लक्षात घेता उत्तराप्रत जा. एक्स वन चोवीस, वाय वन बारा. दुसऱ्या राशीतील एक्स आहे सहा, तर वाय किती असा प्रश्न विचारला. चोवीस गुणिला बाराकडे येताना हे सहा भागिले जातात का कसे? बऱ्याच वेळ सांगितलं. साहीन दोन्ही बारा होतात सर. इथं चोवीस आणि दोन उरले समोर. हा दुसऱ्या राशीतील वाय हा गुणाकार करा, चोवीस गुणिला दोन अठ्ठेचाळीस. अर्थात दुसऱ्या राशीतील वाय म्हणजे किती हो सर? अठ्ठेचाळीस. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे.